जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव बस स्थानक परिसरात एका मनोरुग्ण माथेफिरूची नागरिकांमध्ये दहशत. बसस्थानक परिसरात माथेफिरूकडून पोलीस वाहनावर दगडफेक करण्याचा प्रयत्न, मनोरुग्णाने हातात मोठा दगड घेऊन परिसरात उभ्या असलेल्या 4 ते 5 मोटरसायकल्सची केली तोडफोड. धडगाव बस स्थानक परिसरात उभ्या असलेल्या एका मनोरुग्ण व्यक्तीने मोटरसायकली फोडल्या असून त्यातील एका मोटरसायकलला लावली आग देखील लावल्याचा प्रकार केला आहे. धडगाव शहरातील बसस्थानक परिसरात सुमारे दीड तास या मनोरुग्ण माथेफिरूचा हातात दगड घेऊन जनतेत दहशत निर्माण करण्याचा प्रकार सुरू होता. सदर माथेफिरूला पकडण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागली होती. अशा मनोरुग्ण माथेफिरूंच्या जीवघेण्या प्रकारामुळे धडगाव शहरातील नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असल्याचे दिसून आले. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.